नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी तळेगाव दाभाडे शहर स्टेशन विभाग महिला मोर्चाच्या वतीने संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष श्री बापूसाहेब जयवंतराव भेगडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व नागरिक महिलांसाठी मोफत बी एम I report मार्गदर्शक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात आरोग्यसंबंधी अत्यंत महत्त्वाचे व उपयुक्त मार्गदर्शन आरोग्य सल्लागार संतोष पाटील सर, के डी वाघ, स्वाती मॅडम, प्रताप लोणकर, नवनाथ गायकवाड, अश्विनी गायकवाड, मनीषा मराठे यांनी आरोग्यसंबंधी अत्यंत महत्त्वाचे उपयुक्त असे मार्गदर्शन सर्व महिलांना केले. या कार्यक्रमासाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या माजी उपनगराध्यक्षा वैशाली दाभाडे, तळेगाव दाभाडे गाव विभाग महिला मोर्चाच्या अध्यक्षा शोभा परदेशी, संजोगता आगाळे, मीना भेगडे, अनिता भेगडे, मनीषा जांभूळकर, स्मिता पोरे, मृदुला भावे, राजश्री पोटे, पायल लिंबोरे, निर्मला पोटे, नितीन पोटे व राजमाता महिला बचत गटातील महिला सदस्या यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन निर्मला नितीन पोटे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा, तळेगाव स्टेशन विभाग यांनी केले.
आमचे मार्गदर्शक संत तुकाराम सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब जयवंतराव भेगडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम इथं आयोजित केला होता आणि बहुसंख्येने सर्व महिला उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि बापूसाहेबांना जर सांगायचं जर म्हणलं तर आपण पण काहीतरी समाजाचं देणं आहोत आणि ह्या आपण महिलांच्या आरोग्याविषयी जी समस्या आहे आणि त्या महिलांमध्ये भरपूर आहेत, त्या आपण चेकअपसाठी सर्वांना मो मोफत ठेवल्या त्या. अशा बापूसाहेब भेगडे यांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य आरोग्य दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून चांगली सेवा घडो ही ग्रामदैवत डोळसनाथ महाराज प्रार्थना चरण करतो आणि थांबतो.
नमस्कार. आमचे मार्गदर्शक बापूसाहेब अण्णा भेगडे यांना मी सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी महिलांना बी एम I report तपासणी आणि आरोग्य विषयी सल्ला आमचे ग्रेट आरोग्य सल्लागार संतोष पाटील सर यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी देण्यात आला. खूप महत्वाची अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि महिलांचा यात खूप मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आणि असंच मी यामुळे मी बापूसाहेब भेगडे यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
आज बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त निर्मलाताई पोटे यांनी जो महिलांच्या आरोग्य याविषयी जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी सर्वप्रथम निर्मलाताईंचे मनापूर्वक आभार मानेल. आणि महिला महिला आपल्या संसारामध्ये इतक्या दुंग असतात की त्या स्वतःकडे लक्ष देणंच राहून जातं.
सर्व परिवाराचे सगळं काही करत असताना की आपण कोण आहोत ह्या गोष्टी विसरून जातात आणि पूर्णपणे आपल्या परिवाराला वाहून घेतात. त्यामध्ये कुठेतरी त्या स्वतःचं अस्तित्व देखील विसरतात आणि स्वतःच्या आरोग्याकडे देखील दुर्लक्ष करतात. तर आज संतोष पाटील सरांनी खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं महिलांना. तर मी संतोष पाटील सरांचे देखील मी खूप मनापासून आभार मानेल आणि त्यांचं कौतुक देखील करेल की महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये कोणत्या पद्धतीने व्यायाम आहार केला पाहिजे याबद्दल त्यांनी खूप अशी उपयुक्त माहिती दिली. त्याबद्दल देखील मी त्यांचे मनपूर्वक आभार मानेल आणि महिला भगिनी निश्चितच आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देतील असं मला आज आवर्जून इथे सांगावंसं वाटतंय. बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त निर्मलताईंनी जो उपक्रम राबवला आणि उपक्रमाची खूप सुंदर अशी सुरुवात माझ्या महिला भगिनींकडून केली, त्याबद्दल मी निर्मलताईंचे पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानेल. आणि महिलांना मी जाता जाता एकच सांगेल की आपल्या आरोग्याकडे तुम्ही लक्ष द्या. जर आपण स्वतः जर महिला जर सुरक्षित असेल, आई जर सुरक्षित असेल तर संपूर्ण कुटुंब हे आपलं निरोगी राहतं आणि सुरक्षित राहतं. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. आज बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त निर्मला पोटे मॅडमनी एक आरोग्य शिबिर ठेवलं होतं आणि लेडीज महिलांनी खूप सारं प्रोत्साहन दिलं मला, कारण माझं काम आहे की आरोग्य सल्लागार हा मला खूप मोठा अभिमान आहे. आणि आज खूप महिला जागृत केल्या, वेलनेस म्हणजे काय, इलनेस म्हणजे काय, आज महिलांना का गरज आहे आरोग्याची, कारण जेवण आणि जीवन दोन्ही बदलले आज. कारण आज जेवणामध्ये कस नाहीये, जेवणाबद्दल माहिती सांगितली आणि महिलांनी आज ती शांतपणे ऐकून घेतली. हमारा एक ही सपना निरोगी रहे घर अपना. पण कित्येक महिला आज त्रस्त जीवनामध्ये, कारण महिला ही फक्त परिवारासाठी साठी जगती, स्वतःसाठी जगत नाही. आज त्यांना आम्ही ओळख करून दिली की आपण कोण आहात, आपण जिजाऊ, आपण रमाई आणि आपण एक आई, आपण एक मुलगी आहोत. या संसारामध्ये महिला इतक्या भरकटल्या की त्यांनी स्वतःकडे ध्यान नाही दिलं आणि आज मी त्यांना आव्हान केलं की वेलनेस फॅमिली जॉईन करा आणि नवीन जीवनाला सुरुवात करा. Thank you.
नमस्कार. आज बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त माझी मैत्रीण निर्मलाताई पोटे यांनी आरोग्य महिलांचं सुरक्षित राहावे म्हणून जो आज उपक्रम राबवलेला आहे इथे, तर प्रत्येक महिलेला संतोष भाऊ पाटील यांनी खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. कारण की स्वतःसाठी एक तास तरी दिवसातून काढा. कसं आपण बारा तास नुसते काम करत असतो, तर स्वतःसाठी खरंच एक तास काढलेला खूप चांगला आहे. आणि निर्मलाताईंनी तर त्याची सुरुवातच केलेली आहे आणि नक्कीच आम्ही पण निर्मलाताईंच्या बरोबरीने आम्ही पण आता सुरुवात करूयात. वैशालीताई आहे, मी आहे. आणि खरंच म्हणजे बापूसाहेबांचं आम्ही आता काम सुरुवात केलेली आहे. आता अपक्ष उमेदवारी जेव्हा लढत होतो तेव्हापासून. तर आम्हालाही खरंच वाटतं की आमचं आरोग्य खरंच चांगलं पाहिजे, कारण की त्यांच्याकडे आज आम्ही बघतोय ना बापूसाहेबांकडे, तर आम्हाला त्यांच्याकडे बघून खरंच असं वाटतं की खरंच तितकंच आपण फिट आणि एकदम मानसिक संतुलन कसं असावं तर फक्त बापूसाहेब भेगडे यांच्यासारखं असावं आणि प्रत्येक गोष्टीला कसं तोंड देता येईल ते त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि मी परत एकदा माझ्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून बापूसाहेब भेगडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
बापूसाहेब भेगडे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आज निर्मलाताई पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली माझे ग्रेट आरोग्य सल्लागार आणि ज्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये भरभरून दिलं असे संतोष पाटील सर यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. प्रत्येक घरातील महिला शिकली पाहिजे, पुढे आली पाहिजे, जसा मानस असतो तसं आरोग्याच्या बाबतीत देखील प्रत्येक महिला त्या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने काम करू शकले पाहिजे. त्यासाठी स्वतःला फिट ठेवणं ही काळाची गरज आहे, असं आवाहन या शिबिराच्या माध्यमातून आज करण्यात आलं आहे. आणि खूप प्राऊड फील होतोय, खूप अभिमान वाटतोय की अशा क्षणांचे आम्ही भागीदार झालोय. तळेगाव दाभाडेसारख्या ठिकाणी येऊन या ठिकाणी आज महिलांना जनजागृतीचं स्पेशली आरोग्याच्या बाबतीमध्ये जे केलं जात आहे, कारण प्रत्येक महिला जर फिट असली तर ती कुटुंबाला देखील खूप छान आरोग्य देऊ शकते. त्यामुळे स्वतःसाठी जगायला शिकणं आणि स्वतःचा आहार आणि विहार बदलणं यासाठी आज जे या अनुषंगानं जे मार्गदर्शन झालं तर ते खूप छान होतंय. या कार्यक्रमाचा आम्ही एक भाग बनलोय, एक हिस्सा बनलोय, त्याचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे आणि आनंद वाटतोय. धन्यवाद. Thank you.
नमस्कार. आ- उद्या बापूसाहेब अण्णा भेगडे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व महिला मोर्चांतर्फे बापूसाहेबांना अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अ, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही ब- डोळसनाचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, अ, मी अ, बापूसाहेबांना अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना उत्तम आरोग्य अ, लाभो आणि त्यांच्या जीवनामध्ये जे त्यांनी स्वप्न साकार ब- बघितलंय ते त्यांचं साकार हो आणि त्यांच्या
नमस्कार, मी मीना अजय भेगडे, मी तळेगाव महिला मोर्चाची उपाध्यक्ष बोलते. बा उद्या बापूसाहेबांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आमच्या महिला आघाडीकडून.
नमस्कार, मी संजोगता प्रशांत आगळे. अ, मी महिला मोर्चा महिला आघाडीची उपाध्यक्ष आहे. अ, संत तुकाराम साखर कारखान्याचे बापूसाहेब अण्णा भेगडे यांच्या वाढदिमा वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
सर्व महिला आघाडीच्या म- मैत्रिणींकडून बापूसाहेब अण्णा भेगडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना निरोगी आयुष्य मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि वाढदिवसाच्या पुन्हा खूप खूप शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.